जीन फाटत या, जीन फाटत या, तिथंच ओवावा धागा ग बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा, बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा. कधी उन्हाला द्यावा धार, कधी उन्हाला द्यावा धार, गाव बुडणारा सोसावा पूर, गाव बुडणारा सोसावा पूर, काटे पायात खुडून ऊन वाऱ्यात झडून, बोरी बाभळीच्या होती बागाग बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा. इथं जाळते नात्यांची झळ, इथं जाळते नात्यांची झळ, होते जीवाची गाहोर पळ, होते जीवाची गाहोर पळ, सार हातच देऊन पुन्हा उन्हाच होऊन, कोण पराया कोण सगा ग बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा. असे स्नेहसंमेलन का महत्वाचे आहेत आपल्यासाठी? का महत्वाचे आहेत? प्रत्येकाच्या मनामध्ये एक आडी आहे आणि त्याच्यामुळे कुटुंब नावाची गोष्ट जी ती विस्कळीत झाली आहे. मी लिहिलंय की जुन्या गाठोड्यातून काढलेला हा चुरगलेला सदरा नाही आहे भाऊ, जुन्या गाठोड्यातून काढलेला हा चुरगलेला सदरा नाहीये, जुन्या गाठोड्यातून काढलेला हा चुरगलेला सदरा नाहीये, चेहरा आहे माझा. नात्यांची इस्त्री उलटी फिरत गेली आणि गुढ्या वाढत गेल्या. नात्यांची इस्त्री उलटी फिरत गेली आणि गुढ्या वाढत गेल्या. ही नात्यांची उलटी फिरलेली इस्त्री ना लेकरांनो तुम्हाला सरळ करायची आहे, ह्या सगळ्या गुढ्या मिटवायच्या आहे. माझं घावना मायाळू गाव, माझं घावना मायाळू गाव, तुझ्या वेशीत रोज घे धाव, तुझ्या वेशीत रोज घे धाव, तुझं म्हणून गोड मानून, तुझं म्हणून गोड मानून, ठेव ओसरीत थोडी जागा ग बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा. जीन फाटत या तिथंच ओवावा धागा ग बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा, कष्टान लिपाव्या भेगा, कष्टान लिपाव्या भेगा.